लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात रविवारी दिवसभर झालेल्या जोरदार पावसामुळे ठिकठिकाणी ठिसूळ प्रजातीची झाडे आणि फांद्या कोसळल्याच्या घटना घडल्या. Tilakwadi, N D Patel road, Satpur police चौकीजवळ, त्याचबरोबर गंगापूर रोड, सावरकर नगर, सिडको, इंदिरानगर या ठिकाणी प्रत्येकी एक तर नाशिक रोडला दोन, गोवर्धन गावाजवळ एक अशी एकूण दहा झाडे शहरात कोसळली आहेत. सावरकर नगरात गणपती मंदिराजवळ कोसळलेल्या झाडामुळे उभ्या असलेल्या कारचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. वरील प्रत्येक ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेत मदत कार्य करून झाडांच्या फांद्यांचा अडथळा दूर करत रस्ते मोकळे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.